नमस्कार. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला आता असं पाहायला मिळतं की आता काव्या आणि पार्थ या दोघांचाही गृहप्रवेश झालेला असतो. तर त्यानंतर आता मानिनीताई आवाज देत म्हणतात, तुम्ही दोघं पुढे या असं म्हणताच आता काव्या आणि पार्थ मागे वळून पाहतात. तर आता जीवा आणि नंदिनी त्या ठिकाणी लग्न करून आलेले असतात. आता त्या दोघांनाही पाहून काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तर आता पार्थ म्हणू लागतो, जीवा आणि नंदिनीचं लग्न? तर मानिनीताई म्हणतात की हो, आता जीवा आणि नंदिनीचं लग्न झालं आहे. आता मानिनीताईंचे हे शब्द ऐकताच काव्या तिथेच कोसळते. तर त्यानंतर मानिनीताई नंदिनीला म्हणतात, नंदिनी, लक्ष्मीच्या पावलांनी या घरामध्ये गृहप्रवेश कर. तर आता नंदिनी कुंकवाच्या पाण्यामध्ये पाय ठेवते आणि घरामध्ये जीवाच्या साथीने गृहप्रवेश करते. आता जीवा आणि नंदिनी समोर येऊन उभे राहताच काव्या आणि पार्थला मात्र काहीच समजत नाही. आता दोघी बहिणी एकमेकांना समजून घेतील का आणि दोघींचाही सुखाचा संसार होईल का, की या दोघींमध्ये रम्या काहीतरी वाद घडवून आणेल, काहीतरी वादळ निर्माण करेल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.